नमस्कार, Jansatta Marathi Newsमध्ये सरचे स्वागत आहे. आज आपण अकलूज नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 9मध्ये आहोत आणि आपण या ठिकाणच्या नागरिकांची आगामी आता ही 2 डिसेंबरला होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं लोकांची प्रतिक्रिया, नागरिकांची प्रतिक्रिया घेतोय. तर चला आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ. या ठिकाणी तुमच्या 9 प्रभागामधून एकंदरीत मोहिते पाटलांचं वातावरण कसं आहे?
चांगलं आहे.
मग आता नगर परिषदेवर सत्ता कोणाची येईल?
मोहिते पाटलांचीच येईल.
मोहिते पाटलांची. तुमचं काय मत आहे, कोणाची सत्ता येईल?
मोहिते पाटलांचीच.
तुमचं काय मत आहे, कोणाची सत्ता येईल?
मोहिते पाटलाचीच.
मावशी, तुमचं काय मत आहे, कोणाची सत्ता आली पाहिजे? मोहिते पाटलांची. मावशी, तुमचं काय मत आहे, कोणाची सत्ता आली?
अपेक्षा आहे त्या मोहिते
मोहिते पाटलांची. तुमचं मत काय आहे?
मोहिते पाटील.
मोहिते. भाजपी चांगलं काम करते.
नाही, आम्हाला मोहिते पाटीलच पाहिजे.
बरं. मावशी, तुमचं काय मत आहे, कोणाची सत्ता आली पाहिजे?
मोहिते पाटलांची.
मोहिते पाटलांची. तुमचं काय मत आहे, कोणाची?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील. तुमचं काय मत आहे, कोणाची सत्ता आली पाहिजे? मोहिते पाटलांची. तुमचं काय मत आहे?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील. तुमचं काय मत आहे?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील. मावशी, तुमचं काय मत आहे?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील का?
ते सगळं काम करतात.
हां. तुमचं काय मत आहे, मोहिते पाटलांची का भाजपची सत्ता आली पाहिजे नगर परिषदेत?
मोहिते पाटलांची.
मोहिते पाटलांची. तुमचं काय मत आहे, भाजपची का मोहिते पाटलांची?
मोहिते पाटलांची.
तुमचं काय मत आहे मावशी?
मोहिते पाटलांचीच.
सगळ्याची मोहिते पाटलांची. तुमचं काय मत आहे?
आमचा पक्षच मोहिते पाटील आहे. मोहिते पाटलाची सत्ता या पाहिजे.
आम्ही कार्यकर्ते मोहिते पाटील.
आतापर्यंत आम्हाला मोहिते पाटलांनी कोणतीच गोष्ट कमी पडू दिली नाही. दवाखाना, लग्न समारंभ, सगळ्याच गोष्टीत आम्हाला कोणत्याच गोष्टीत कमी पडलं नाही. आणि आमची इच्छा आहे की आम्हाला संधी द्यावी, राणी संदीप खंडागळे यांना संधी द्यावी मोहिते पाटलांनी, आणि त्या संधीचं नक्की त्या सोनं करतील.
ओके. तुमचं काय मत आहे, या नगर परिषदेची पहिलीच निवडणूक आहे आणि प्रथमच अनुसूचित जाती म्हणजे SC प्रवर्गासाठी नगराध्यक्षपद हे राखीव आहे, तर तुमचं काय मत आहे, नगराध्यक्ष कोण व्हावा आणि कोण कुठल्या पार्टीचा व्हावा?
ह्या म्हणजे अकलूज शहरमध्ये मोहिते पाटील ह्या गटाचा मोठा विकास आहे.
बरं.
त्या विकासामध्ये मोहिते पाटलाचं कार्य सगळ्यात जास्त आहे, त्यासाठी मोहिते पाटील गट उत्कृष्ट आहे.
बरं, म्हणजे नगराध्यक्ष त्यांच्या पार्टीचा व्हावा.
हो.
आता या तुमच्या प्रभागातून इच्छुक कोण आहे?
राणी संदीप खंडागळे.
बरं, तुमचं काय मत आहे, कोणाची सत्ता आली पाहिजे आणि नगराध्यक्ष कोणाचा झाला पाहिजे?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील. बाया, तुमचं काय मत आहे?
मोहिते पाटील.
मोहिते पाटीलच. दादा, तुमचं काय मत आहे?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील. तुमचं काय मत आहे?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील. भाजपी चांगलं काम करता येईल?
नाही, मोहिते पाटील.
मोहिते पाटीलच. ओके, नमस्कार. आता प्रथमच नगर परिषदेची निवडणूक होते आणि नगराध्यक्षपद हे SC प्रवर्गासाठी राखीव आहे, तर एकंदरीत सगळं वातावरण पाहता या नगर परिषदेवर प्रथम तुम्हाला कोणाची सत्ता आली पाहिजे असं वाटतं?
मी संदीप शंकर खंडागळे, माझी सुविद्य पत्नी राणी संदीप खंडागळे हिच्यासाठी नगराध्यक्षपदाचे काल आमच्या आदरणीय दैवत विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांच्याकडे मुलाखत देऊन आलो आहे. अकलूजचा विकास काय असतो ते सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, ही काय वेगळं सांगायची गरज नाही.
अख्खा महाराष्ट्र आणि आशिया खंडात एक नंबर ग्रामपंचायत असलेली अशी ग्रामपंचायत अकलूज ग्रामपंचायतीची पहिल्यांदाच नगर परिषद होऊन जवळजवळ 48 दिवस आम्ही उपोषण करून त्याचं ग्रामपंचायतीचं नगर परिषदमध्ये रूपांतर केले. सगळ्या मोहिते पाटील परिवाराचा अथक परिश्रम याच्या मागं आहे. सहकार महर्षींपासून उजाड असलेला माळशिरस तालुका नंदनवन केलेलं आहे त्यांच्या कष्टाने. त्यावेळेस अजिबात कोणता पक्ष नावालासुद्धा नव्हता. आता त्या नंदनवनाचं सोन्यासारखं सगळं परिसराचं वातावरण झाल्यावर ही टोळकं काय दुसरं भूलथापा देऊन प्रयत्न करते घुसायचं, आम्ही सगळेजण त्याला अजिबात थारा देणार नाही.
आता तुम्ही नगराध्यक्ष पदाचे प्रबळ दावेदार आहात, तुमची मुलाखत पण झाली असं समजलं आम्हाला. एकंदरीत कोणकोणते मुद्दे घेऊन तुम्ही या निवडणुकीमध्ये सामोरे जात आहे सर्वसामान्य लोकांच्या हिताचे?
पाणी, रस्ता, लाईट, अजून दवाखाना म्हणा, शिक्षणासाठी असे
आता या प्रभागामधील काय लोकांच्या काय ज्या अडचणी असतील, आरोग्याच्या असतील, स्वच्छतेच्या असतील किंवा रस्त्याच्या असतील, लाईटच्या असतील, या सोडवण्याचा प्रयत्न तुम्ही करणार का नगराध्यक्ष पदाच्या
हो, 100%. आतापर्यंत तर त्यांच्याच ह्या मोहिते पाटील ह्यांच्याच माध्यमातून करतच आलो आहे. आता इथनं मोहर इथनं पुढं पण करत करत राहीन.
आता म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही इच्छुक आहात, तुम्ही 100% या निवडणुकीला सामोरे जाणार आहात.
हां. हां.
पण मोहिते पाटलांनी या प्रकरणासंदर्भात म्हणजे निवडणुकीच्या नगराध्यक्ष पदासंदर्भात तुमच्याशी चर्चा काय म्हणले का नाही? तसं काय चर्चा अजून झाली?
तशी नाही चर्चा झाली. इच्छुकांची नावं सांगा म्हणल्यावर सांगितलं.
बरं, इच्छुकमध्ये तुम्ही नाव देऊन टाकलं.
हो.
Okay, thank you. मला आता मग नगर परिषदेवर कुणाची सत्ता आली पाहिजे, एक हाती सत्ता?
मोहिते पाटील परिवाराचा विकास पाहता वन वे एक सुद्धा सीट भाजप असेल, कोणी असेल, कोणासुद्धा एक सुद्धा सीट येणार नाही. 100% पूर्ण पॅनल. 27वा नगराध्यक्ष आहेत. SCसाठी महिलासाठी पहिल्यांदा संधी मिळाली. मोहिते पाटील परिवारानं बहुजन समाजाला अगदी तळ हातातल्या फोडासारखं जपलेलं आहे. इथून पुढं बी जपणारच. माझे चुलते असतील चंद्रकांत सोपान खंडागळे असतील, माझे वडील शंकर सोपान खंडागळे असतील, यांनी अतिशय जवळजवळ महर्षी काकापासून त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, एकनिष्ठेनं काम केलेलं आहे.
एकनिष्ठेने काम केले.
प्रत्येक अडचणीत सुखादुखात आमचं मोहिते पाटील परिवार सोबतच असतं. आमचा त्याग पाहता सगळा माझ्या पत्नीला एकदा संधी मिळावी नगराध्यक्षपदाची, मोहिते पाटील बहुजन परिवारात गरीब परिवारात एकदा संधी देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि पूर्ण पॅनल आणखी एकदा ठणकावून सांगतो, पूर्ण पॅनल मोहिते पाटील परिवारात, आमचा पक्षच मोहिते पाटील आहे. कोणतंही चिन्ह असेल काही असेल, विजयसिंह मोहिते पाटलाचं नाव आम्ही शेवटपर्यंत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणार.